नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा महागव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट असेल, तर लक्ष द्या. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारताच्या संविधानातील कोणत्या कलमात राज्यातील राष्ट्रपती राजवटांची अंमलबजावणी उल्लेख केले आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, अनुच्छेद तीनशे छप्पन. पुढचा प्रश्न, दिल्लीतील राजघाट यांना समर्पित आहे. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, महात्मा गांधी यांना दिल्लीतील राजघाट ही समर्पित आहे. पुढचा प्रश्न, चेराव नृत्य हा डॅश डॅशचे लोकनृत्य आहे. याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, मिझोरम. पुढचा प्रश्न, नागरहोल राष्ट्रीय उद्यान हे ओळखले जाते डॅश राष्ट्रीय उद्यान म्हणून. ना नागरहोल याचाच दुसरं नाव काय आहे? तर राजीव गांधी. याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न, Find the word opposite in the meaning of the word. जे बोल्डमध्ये दिलेलं आहे त्याचा अपोजिट वर्ड सांगायचा आहे. तर इंडिक्ट म्हणजेच काय? तो आरोप. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, ॲक्विट. त्यालाच म्हणतात, त्याचा अर्थ होतो की दे दोषमुक्त करणे. पुढचा प्रश्न, गदाधर चोप चट्टोपाध्याय हे होण्याचं मूळ नाव आहे कोणाचं? तर यांचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रामकृष्ण परमहंस. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word tranquil. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, काम. पुढचा प्रश्न, Pick the right meaning of the highlighted words in the sentence. His performance in the movie was stupendous. याचा अर्थ, स्टपेंडियसचा अर्थ होतो की आश्चर्यकारक.
तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक A, something that is amazing. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानातील किती भाषा स्वीकारल्या गेल्या आहेत? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बावीस भाषा ही भारतीय संविधानाने स्वीकारलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्नातील वाक्यात रिकामी जागा भरण्यास सर्वात योग्य शब्द निवडा. खेळाडूची कामगिरीनुसार त्यांचे मानधन डॅश डॅश करण्यात येईल. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, निर्धारित. खेळाडूचे कामगिरीनुसार त्यांचे मानधन निर्धारित करण्यात येईल. पुढचा प्रश्न, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, कानन. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते नृत्य हे रामायण आणि महाभारताचे दृश्य कल्पना दर्शविते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारत भरतनाट्यम. पुढचा प्रश्न, हिमालयन वन संशोधन संस्था Himalayan Forest Research Institute dash dash येथे स्थित आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, शिमला. इथे काय आहे तर हिमालयन फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. पुढचा प्रश्न, थेरुकुतू हा डॅश डॅशचा चा कला प्रकार आहे. कोणत्या राज्याचा कला प्रकार आहे थेरुकुतू? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, तमिळनाडू. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, Radhanagari. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.